नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा मित्रांनो, आपलं फिरस्ती शेळीपालन. आणि बघा आपल्या शेळ्या आता शेतामध्ये चरायला सोडलेल्या आहेत. आज काय झालं मित्रांनो, शेळ्या मी जरा आज दररोज 2 टाईममध्ये सोडत असतो, पण आज काय झालं, जरा कामानिमित्त बाहेर गेलो असल्यामुळं मी शेळ्या जरा आज एक टाईमच सोडलेल्या आहेत 2 वाजता. आणि सकाळच्या पिरियडमध्ये त्यांना मी मक्का आणि गवत याची कुट्टी करून टाकली होती आणि आता दुपारनंतर सोडल्यात. घरीच त्यांना पाणी ठेवलं होतं, पाणी वगैरे पेल्यात दुपारपर्यंत, कुट्टी वगैरे खाल्ली त्यांनी. पण त्यांना फिरती शेळी सवय असल्यामुळे त्यांनी कुट्टी काय एवढी खाल्ली नाही आणि ओरडत होत्या. त्याच्यामुळं बंदिस्त फिरस्ती शेळी पालन जर असेल आणि ते जर बंदिस्त जर करायचं म्हणलं तर खूप त्रास होतो मित्रांनो. तर काय होतं, फिरस्ती शेळीला शेतामध्ये फिरून चरायची सवय लागलेली असते आणि फिरून चरायची सवय लागली असल्यामुळे रानामध्ये अनेक प्रकारचे तिला चारा खायला भेटतो आणि तिला तो बाहेरचा चारा खाण्याची सवय लागलेली असते आणि मग घरी तिला किती चारा टाकला तर ती खात नाही. तर माझ्या शेळ्यांची पण तीच गंमत झाली आज. आम्ही खूप चांगली मस्त मकाची कुट्टी करून टाकली त्यांना, पण त्यांनी काय केलं आहे, त्या मक्काच्या कुटीमधले फक्त कणसं कणसं निवडून खाल्ली आणि बाकीची काय कुट्टी खाल्लीच नाही बघा. तर त्याचं कारण त्यांना सवय लागली हे असा बाहेरचा मोकळा चारा खाण्याचा. आणि मोकळा चाऱ्यामध्ये बघा मग काही वेलाची वनस्पती असते, काही काँग्रेस असते, काही पण असू द्या त्या खातात, पण घरचा चारा खात नाही. त्याच्यामुळं जर शेळीपालन जर आपलं फिरिस्त असेल आणि अचानक जर आपण जर ठरवलं बंदिस्त करायचं तर खूप मोठा याच्यामध्ये त्रास होत आहे आणि खूप अवघड परिस्थिती होती तयार. कारण फिरिस्त्या शेळीला फिरिस्त खाण्याची सवय लागल्यामुळं ती घरचा चारा खात नाही, तिला खाऊ वाटत नाही, खातच नाही. पहिली गोष्ट खुशाल कुट्टी टाकली तरी अशा ओरडत होत्या पण खात नव्हत्या. तर मित्रांनो, एकतर त्यांना बंदिस्त जर असतील तर मग फिरायची सवय नसावी, त्यांना बंदिस्तच असाव्या. म्हणजे बंदिस्त असल्या का कायमस्वरूपी त्यांना ती सवय असते. कुट्टी टाका, काही टाका, मग त्या कशाची कुट्टी टाका, भुसकट टाका, काही टाका, त्या अगदी मजेत खातात.
पण अशा जर म्हटलं ना मग तुम्ही फिरून जर म्हटलं ना बुवा समजा आज आपण चारल्यात आणि उद्या समजा आपल्याला काही अडचण आली आणि समजा आपण ठरवलं की बुवा आता यांना सोडायचं नाही, आज जागेवरतीच खायला टाकू, तर त्या खात नाही बघा, खुशाल बसतात, वरडतात. आज माझ्या शेळ्याने सुद्धा तीच गंमत केली. मी एवढी चांगली मस्त कुट्टी करून टाकली तर त्या खात नव्हत्या. तर मला याच्यामधून एकच असा अनुभव आलेला आहे की बाबा जर आपण ठरवलं भविष्यामध्ये की आपलं बंदिस्त शेळीपालन आहे, आपण आपलं फिरस्ती शेळीपालन आहे, आपण याचं बंदिस्त करू, तर मला तीच काळजी लागू राहिलेली आहे का हे कसं शक्य होईल आणि कसं ॲडजस्ट होईल, कसं त्यांना हे होईल, अशीच मला काळजी लागू राहिली. कारण काय झालं आहे, सगळं आमच्या इकडं बागायती क्षेत्र झालं असल्यामुळे शेळ्यांना फिरायला रान भरपूर राहिलेलं नाही आहे. आणि तसं बी पाहिलं तर आता जरा दिवस उन्हाळ्याचे, म्हणजे उन्हाळा लागलेला नाही पण आता लागायची जवळजवळ त्याचा दिवस आलेलेच आहेत. त्याच्यामुळं काय झालं आहे, शेतामध्ये चारा वाळलेला आहे आणि वाळलेला चारा असल्यामुळं शेळ्यांचं भागत नाही आणि खूप पळतात, इकडून तिकडं फिरतात. म्हणून मी ठरवलं होतं की आपण जरा एक वेळ अर्धबंदिस्त करून पाहू, म्हणजे एक वेळच सोडायचं आणि एक वेळ सोडायचं नाही, असा माझा विचार होता. म्हणून आज मी जरा थोडं काम असल्यामुळं मी ठरवलं की आज त्यांना सोडायचं नाही आणि बघू दुपारनंतर सोडूया असं मी ठरवलं. म्हटलं बघू जाग्यावरती खायला चारा टाकून खात्यात का काय, पण नेमकं उलटंच गणित झालं. जाग्यावरती चारा टाकला तरी त्या काय त्यांनी म्हणावा तसा पाहिजे तसा खाल्लेला नाही आणि खुशाल वरडत राहिल्या, इकडून तिकडं पळत राहिल्या. म्हणजे बघा मित्रांनो काय होते. आणि मी जवळजवळ 2 कवळ्या मक्याची कुट्टी करून टाकली, 2 कवळ्या मक्याची कुट्टी करून टाकली तरी शेळ्यांचं भागलं नाही. मग बघा, म्हणजे बारीक जर विचार जर केला तर बंदिस्त शेळीपालन आणि फिरिस्त शेळीपालनामध्ये हाच मोठा फरक आहे की बाबा आपण घरी शेळ्यांना किती बी चारा घातला, किती बी खाऊ घातलं, बंदिस्त शेळीपालनामध्ये तर खूप म्हणजे त्यांना चारा लागतो आणि त्या जोगल्यासारख्यासुद्धा वाटत नाही, पोट भरल्यासारखं वाटत नाही त्यांचं. एवढा चारा घालूनसुद्धा मी एवढी मोठी कवळी कुटीची करून घातली त्यांना, 2-3 कवळ्याची कुटी करून घातली तरी त्यांचं भागलं नाही. आणि आता बघा एक तासभरच झाला आहे रानात आणून सोडून, तरी बघा वाकडं तिकडं काही बी खाऊन त्यांचं लगेच पोट भरलं आहे. म्हणजे बघा हाच मोठा फरक आहे बंदिस्त आणि फिरिस्ती शेळीपालनामध्ये की खूप कमी चारा लागतो त्यांना. म्हणजे घरी चारा खूप लागतो पण शेतामध्ये काही पण आबडधोबड अन्य प्रकारच्या वनस्पती असतात, चारा असतो, त्या खातात आणि मग त्याच्यामुळे घरी चारा लागत नाही. आणि हाच मोठा फायदा आहे आपला शेळीपालनामध्ये की बुवा आपण बंदिस्त शेळीपालन आणि फिरस्ती शेळीपालन. बंदिस्त जर शेळीपालन जर करायचं म्हटलं तर खूप त्यांना चारा वगैरे लागतो आणि फिरिस्त म्हटलं तर तुम्ही पार वाकडं तिकडं कुठेही फिरवल्या दिवसभर तर संध्याकाळपर्यंत नक्की त्यांचं निश्चित पोट भरत आहे. फक्त आपल्याला फिरवण्याचा त्रास होत आहे एवढंच आहे, नाहीतर बाकी मग फिरस्ती शेळीपालन एकच नंबर आहे मित्रांनो. कारण मेंटेनन्स म्हणजे खूप त्याच्यामध्ये फायदा आहे. चाऱ्याला रान वगैरे गुंतत नाही. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. कसं वाटतं आहे तुम्हाला शेळीपालन? आणि तसं तर माझं फिरिस्तीच शेळीपालन आहे, पण कधी कधी मी अर्धबंदिस्त करतो. म्हणजे काही काम वगैरे असलं तर मग दुपारपर्यंतच त्यांना चारतो. दुपारच्या नंतर काही वेळेस मी घरी नेतो. तर अशा प्रकारचं माझं शेळीपालन आहे. तर कसं वाटतं आहे माझं शेळीपालन मित्रांनो? नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगायचं आहे. तुमचे शेळीपालन कसं आहे ते पण सांगायचं आहे आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो आहे. आणि असेच आपले माहितीपूर्व नवीन व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे, येत राहणार आहेत कायमस्वरूपीच. तर कोणाला काही माहिती हवी असेल तर कमेंटमधून विचारू शकता. काही माहिती हवी असेल तर आपले अनेक पण व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही ती माहिती मिळवू शकता, पाहू शकता. तर ठीक आहे, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहे चॅनलवरती. तर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच आल्याबरोबर दिसेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला लाईक पण करा आणि वाटल्यास आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना पण आपल्या व्हिडिओची माहिती मिळेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. तर पुन्हा एकदा बघू शकता, शेळ्या शेतामध्ये खूप छान मस्त चरत आहेत आणि फिरिस्ती शेळी असल्यामुळे चारा जास्त लागत नाही. बघा कशा पळतायत, झारडाचं याचं त्याचं गवत अगदी आनंदाने खात आहेत. तर ठीक आहे, असो, असंच आपलं शेळीपालन आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा शेळीपालन करू शकता. अर्धबंदिस्त निम्म्या दुपारपर्यंत चारू शकता. दुपारच्या नंतर तुम्ही घरी नेऊ शकता किंवा दुपारनंतर सोडू शकता. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा शेळीपालन करू शकता आणि याच्यामधून हाच फायदा होत आहे. आपली जे शेतामध्ये रान वगैरे गुंततं त्याच्यापासून आपला फायदा होत आहे. म्हणजे आपली जमीन जास्त गुंतत नाही, जमिनीमध्ये आपण जास्त दुसरा चारा करू शकतो फिरस्ती शेळी असल्यामुळे. तर कधी जर तोटा जर आला तर मग आपलं घरी चारा असतोच असा, मका असते, गवत असते, घास असतो, मेथी घास आहे. तर अशा प्रकारचे माझेसुद्धा घरी चारे आहेत. जरी नाही रानामध्ये भागलं तर मी घरीमध्ये टाकतो, पण त्यांना आवर्जून दर दिवस डेली रानामध्ये फिरायला नेणं हे मात्र खूप गरजेचं आहे आणि ते न्यावंच लागतं. तर ठीक आहे, असो, खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.